जय महाराष्ट्र मित्रांनो, आज विषय म्हणजे असा आहे की आम्ही बाईक बद्दल फायनान्सला भेट दिली होती. कारण असं होतं की काही दिवसापूर्वी मनोज जाधव यांनी आमच्याकडून two wheeler vehicle लोनवरती घेतली होती. काही कारणास्तव त्यांचं दुःख निधन झालं. तिचं म्हणजे असं दोन एक वर्ष पण दुःख निधन झालं. आम्हाला आमचे जे मित्र होते त्यांनी आम्हाला संपर्क केला. त्यांनी सांगितलं असं असं गोष्टी घडल्या. तर ई एम आय कसं ते भरायला रेडी होते. आम्ही म्हटलो कसं आहे आता त्यांचे ते हजबंड जे वापरत होते गाडी, त्यांची गरीब परिस्थिती होती. आता सध्या ते लोन भरण्याची कॅपेबल नव्हते, तरी पण ते म्हणत होते की आम्ही लोन भरतो, पण आम्ही बाईक बाजारशी संपर्क केला हो की आम्हाला असं प्रॉब्लेम झालाय. लगेच आम्हाला बाईक बाजारने कॉल केला आणि बाईक बाजारने आम्हाला फोन केला. बाईक बाजारशी संपर्क करून आम्ही त्यांचा जो प्रॉब्लेम होता लोनचा, ते लोन माफ झालेलं आहे. त्यांना एक ई एम आय भरायचा नाहीये, त्यांना गाडी मी बाईक बाजारला रिटर्न द्यायची नाहीये, भेटेल त्यांना गाडीची. त्या गोष्टी होती. तुम्हालाही अशा तुमच्या आजूबाजूला समजा अशा घटना घडल्या असतील तर Joy Autoला संपर्क करा किंवा माझ्या नंबरवर तुम्ही कॉल करा. सहकार्य शंभर टक्के आपण करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाईक बाजारचे खूप खूप आभार, त्यांनी आपला खूप चांगल्या म्हणून प्रतिसाद दिला, सपोर्ट केला. लोन प्रोसेस कशी असते आणि कशी क्लोज करायची हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.